नमस्कार, आज आपण विप क्रीमपासून गुलाबाची फुलं कशी तयार करायची ते पाहणार आहोत. चला तर आपण सुरुवात करू. मी नूर 11 नंबरचं नोझल घेतलं आहे, पायपिंग बॅगमध्ये टाकून घेतलं आहे. आता आपण सुरुवात करू. पहा तर आपलं गुलाबाचं फूल किती सुंदर झालं आहे. आपण याच्यावरती गुलाबी पावडर डस्ट मारून घेणार आहोत. आपलं फूल तयार आहे. कसं झालं? मी इथं 5 प्रकारचे 5 गुलाबाचे फुलं बनवले आहेत. कसे झालेत? छान आहेत ना? Like and subscribe.